माझी बॅट हरवली, माझी बॅट सापडली. लेखन मीरा तेंडुलकर, चित्रांकन ऋतुजा घाटे. माझी बॅट हरवली, कुठेच नाही सापडली. दारामागे पाहिली पण बॅट नाही सापडली. दारामागे पाहिली पण बॅट नाही सापडली. फळीवर शोधली तरी नाही सापडली. फळीवर शोधली तरी नाही सापडली. पलंगाखाली शोधली तिथेही नाही सापडली. पलंगाखाली शोधली तिथेही नाही सापडली. पेटीच्या आत धुंडाळली पण त्यात सुद्धा नाही सापडली. पेटीच्या आत सुद्धा नाही सापडली. माळ्यावर हुडकली, नाहीच सापडली, नाहीच सापडली. इथे शोधली, तिथे शोधली, पण कुठेच नाही सापडली, कुठेच नाही सापडली. आणि मग ती बॅट माझ्या फ्रेंडकडे दिसली.